15 ते 20 दिवस झाले पाणी नाही.
आलंही पाणी तर अर्धा तास पूर्ण खराब पाणी येतंय, चेंबरचं पाणी आम्हाला.
नाही, महिन्यात दोनदा पाणी येतात.
प्रशासनाला एवढी आमची विनंती आहे, आमची मागण्या पूर्ण नाही झाले आम्ही जन आंदोलन करू ह्या रोडवर इथं.
मराठवाडा आणि छत्रपती संभाजीनगरसाठी पाणी प्रश्न हा काही नवा नाही. अनेक वर्षांपासून संभाजीनगरचे नागरिक पाणी टंचाईमुळे त्रासले आहेत. उन्हाळा असो किंवा हिवाळा, इथल्या नागरिकांना पाण्याच्या समस्यांना सामोरं जावंच लागतं. पण आता भर पावसात संभाजीनगरात पाणी प्रश्न उभा राहतोय. या समस्यांवर काही उपाययोजना करावी यासाठी काही दिवसांपूर्वी राजकीय पक्षांकडून आंदोलन व मोर्चे काढण्यात आले होते. तरीही शहराचा पाणी पुरवठा काही सुरळीत झाला नाही. आज शहरातील भानुदास नगर परिसरात गेल्या 10 दिवसांपासून पाणी येत नसल्यामुळे येथील महिलांनी चक्क क्रांती चौक येथील पाण्याच्या टाकीवर चढून आंदोलन केलं. पाणी पुरवठा झाल्यानंतरही पाणी गढूळ आणि कमी वेळ येतं अशी तक्रार त्यांनी केली.
तर हे 10-10 दिवस पाणी नाही सोडलं जात आहे आणि आलंही पाणी तर अर्धा तास पूर्ण खराब पाणी येत आहे, चेंबरचं पाणी आम्हाला. आणि त्यानंतर आमचं पाणी भरणं होत नाहीये आणि सोडलंही तरी अर्ध्या रात्री पाणी सोडतो, त्यामुळे आम्हाला लक्षात येत नाही पाणी आलेलं. पाणी असंच वाया जात आहे आमचं आणि बिलकुल आम्हाला सध्या पाणीच नाहीये, म्हणून आम्ही इथे पाण्यासाठी मोर्चा घेऊन आलेलो आहे. आम्ही भानुदास नगर मधून आलेलो आहे मोर्चा घेऊन इथे पाण्यासाठी. गल्ली नंबर 3 ला आम्हाला पाणीच मिळत नाहीये, त्यामुळे आम्ही आलेलो आहे.
जवाहर कॉलनी वार्डमध्ये आम्ही भानुदास नगरवासी आहे. आम्ही आमचा प्रश्न घेऊन आलेलो आहे पाण्यासाठी. जो ज्वलंत प्रश्न आहे, जो पाणी जर नाही मिळालं तर तो माणूस मरतोय. पण आम्ही वारंवार प्रशासनाला फोन करायला हेलो, आज येतो उद्या देतो पाणी, कंप्लीट 10 दिवस झाले. आमच्या बाजूच्या कॉलनीमध्ये आठवड्यातून 2 दिवस पाणी येऊन गेलेलं आहे. मागच्या 10 दिवसापूर्वी आम्हाला 2 वाजता पाणी सोडलं, साखर झोपेत असताना पाणी सोडलं साहेब, पुन्हा सोडलं. काही लोकांनी त्याचे 10% लोकांनी जे जागी होते त्यांनी भरलं, बाकीच्यांनी ते उपाशी आहेत. त्यांना आज 15 ते 20 दिवस झाले पाणी नाही. तर टँकर आणतात, एक टँकर तो 1000 लिटर तो 500 रुपये, दोन दिवसाला आम्हाला पाणी टँकर आणावं लागतं आणि तो पिण्यायोग्य नसतोय. पुन्हा जार आणायचं 30 रुपयाला जार आणावं लागतं.
ही समस्या दुरुस्त करून वेळेवर पाणी.
ते पाणी नादुरुस्त आहे. पाणी येत येतं साहेब, अर्धा तास ड्रेनेज मिस्त्री येतं साहेब, अर्धा तास आम्हाला पाणी सोडून द्यावं लागतं, बाहेर सोडावं लागतं. नंतर 1 तास पाणी मिळतं. 1 तासामध्ये साहेब पाणी किती भरतं आमचं 100 लिटर सुद्धा पाणी भरलं जात नाही. 10 दिवस हे पाणी पुरतंय का आम्हाला वापरायला आणि प्यायला? एक कुटुंबाला सुद्धा पुरत नाही साहेब. प्रशासनाला एवढी आमची विनंती आहे, आमची मागण्या पूर्ण नाही झाले आम्ही जन आंदोलन करू ह्या रोडवर इथं सगळं भानुदास नगरवासी इथं आम्ही चक्का जाम करू, रोड आंदोलन करणार, आम्ही मोर्चा काढू, पुन्हा रस्ता रोको केल्याशिवाय राहणार नाही. आमची जर दखल नाही घेतली आणि आम्हाला नियमित पाणी 3 दिवसाआड पाणी नाही सोडलं तर आम्ही रोड चक्का जाम करू इथं.
भानुदास नगरला 10 दिवसांनी पाणी नाही, महिन्यात दोनदा पाणी येतात. आंघोळीला पाणी सुद्धा नाही.
काय सांगा तुम्हाला, ते बी चंबरचं पाणी येतं, चंबरचं पाणी येतं, घंटाभर ते नळ चालूच करत नाही.
पाणी घाण पाणी येतं. एक घंटा सोडता येणार.
आणि ते बी 10-10 दिवस तेलाचा टेम नाहीये. रात्री बेरात्री कोणी उठत आणि कोणी उठत नाही.
काय मागणी आहे?
हा, तीन चार गल्ल्याला असं पाणीच नाही.
आमची मागणी आहे सकाळ पाणी.
10 दिवसांना आता सध्या पाणी नाही, हे 6 महिन्यांनी चालू आहे. आता याची वेळ काय द्यायची आम्हाला आता?
आणि जर यावर तोडगा निघाला नाही तर रास्ता रोको करून आंदोलन करण्याचा इशारा नागरिकांनी दिला. अभिषेक कुमरे, Loksatta लाईव्ह, मुंबई.